एकच ध्यास, गावाचा विकास. बळीराम चव्हाण बहुआयामी व्यक्तिमत्व. जळगाव जिल्ह्यातील लोंजे हे चाळीसगाव तालुक्यातील अन्य गावांसारखे एक गाव. मात्र हे गाव सध्या चर्चेत आले आहे ते म्हणजे गावात झालेल्या सर्वांगीण विकासांमुळे. गावाचे सरपंच बळीराम भाऊ चव्हाण यांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी आणून गावात खर्च केले आहे. म्हणून गावाचा अक्षरशः चेहरा मोहराच बदलून गेले आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने नागरिक आता आनंदले आहेत. अशात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ह्या होऊ घातल्या आहे व लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती अशांची निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तत्पूर्वी रांजणगाव आंबेहोळ गटातून लोकांच्या मुखातून एक नाव मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो आहे, ते म्हणजे बळीराम भाऊ चव्हाण. त्यांनी उमेदवारी करावी यासाठी नागरिक अक्षरशः सरसावले आहेत. लोकांच्या आग्रहास्तव व मनी विकासाचा ध्यास असल्याने त्यांनी सौभाग्यवती ललिताबाई बळीराम चव्हाण ह्या भारतीय जनता पक्षांकडून इच्छुक असल्याची माहिती समाजमाध्यमांद्वारे दिली आहे. दरम्यान पक्षांकडून उमेदवारी मिळाल्यास आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात गटाचा विकास करण्याबाबत चव्हाण यांनी संकल्प केले असून त्यांनी आपल्या गावाची यशोगाथा कथन केली आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी बळीराम उत्तम चव्हाण, सरपंच, ग्रामपंचायत लोंजे साईनगर. 2012 साली निवडून लोकांनी मला एका विश्वासाने निवडून दिलं आणि मी उपसरपंच म्हणून ग्रामपंचायतचं कामकाज पाहिलं. तसेच 2017ला परत निवडून दिलं. ह्या दोघंही टर्ममध्ये मी ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून 10 वर्ष ग्रामपंचायतचा कामकाज पाहिला आणि त्या 10 वर्ष लोकांचा विश्वास जिंकला. प्रत्येक योजनेचा लोकांना फायदा मिळवून दिला. उदाहरणार्थ बांधकामचं किट असेल, त्यांना गॅस सिलेंडर वाटप असेल, वृद्ध पेन्शन असेल, अशा अनेक योजनांचा लोकांना फायदा दिला. माझ्या गावातल्या ग्रामपंचायतल्या हद्दीतल्या सगळ्या लोकांना सगळ्या योजनेचा फायदा, सगळ्या समाजांना एकत्रीकरण, गावात कुठलाही वादविवाद नाही. 10 वर्षापर्यंत ग्रामपंचायतची हद्दीमधून पोलीस स्टेशनपर्यंत एखादी NC दाखल नाही. लोकांचा विश्वास जिंकल्यामुळे सन 2022 साली गावाने मला बिनविरोध सरपंच पूर्ण पॅनल म्हणून निवडून दिलं आणि 2022 साली मी निवडून आल्यानंतर पंचायत कार्यालयाची दुरवस्था होती. सुरुवात तिथून अशी केली की ग्रामपंचायतला एक नवी इमारत सारखी एक चांगलं मध्ये डेकोरेशन, चांगलं फर्निचर पासून तर स्लायडिंग पडद्यापासून तर एक चांगलं सुशोभीकरण, ग्रामपंचायतला एकदम चांगलं एक नवा रंगरूप दिला. त्यानंतर महिलांची समस्या होती, त्यांना चौफेर संडास बांधून दिले, माणसांसाठी संडास बांधून दिले. पाण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, प्रत्येक हर घर हर घर हर घर नल हर घर जल अशी मोहीम राबवून प्रत्येकांच्या घरासमोर नळ कनेक्शन, त्याचप्रमाणे गावातले जेवढेही रस्ते होते न झालेले, जिथं घर तिथं रस्ता केला, लोकांना वैयक्तिक शौचालयाचा फायदा दिला, लोकांना घरकुल, प्रत्येकांना जो गरजू आहे त्याला घरकुल. उदाहरणार्थ जर कोणी एखादा ऊसतोडीला असेल तर त्याचे कागदपत्र रात्र बेरात्र काम करून रात्रभर ग्रामपंचायत चालवून त्यांचे कागद त्यांचे काष्ट काढून त्यांना घरकुलचा फायदा मिळवून दिला. आणि आदरणीय मंगेशदादांच्या नेतृत्वातून गावात तलाठी कार्यालय असेल, मग ग्रामपंचायत सुशोभीकरणासाठी कंपाऊंड वॉल असेल, संत सेवालाल महाराजांचं मंदिर आदरणीय मंगेशदादांच्या नेतृत्वातून, त्याचप्रमाणे एक वाचनालय मुलांना एक अभ्यासिका म्हणून आदरणीय मंगेशदादाच्या नेतृत्वातून, त्याचप्रमाणे आदरणीय मंगेशदादा यांच्याकडे पाठपुरावा करून पाण्याची समस्या अगदी जून महिन्यापर्यंत भासायला नको म्हणून एक नवीन पाणी पुरवठा योजना बाणगाव धरणावरून सुरुवात केली. काही आमच्या गावातले जवळपास भरपूर लोक ऊसतोडीला जातात, त्यांच्या मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी एक ग्राउंड तयार केला, जी ग्रामपंचायतची जागा होती तिच्यावर, तिथं बाजूलाच एक वाचनालय बांधकाम आज सुरू केलं आहे मंगेशदादांच्या दूरदृष्टिकोनातून. गावाला एखाद्या घरी जर लग्न असेल आणि त्याला 1000 ते 1200 रुपयात टँकर विकत घ्यावा लागत असायचा, तो टँकर मी स्वखर्चाने उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे आता जस्ट एक खेड्याकडे जाणारा नदीतला पूल वाहून गेल्यामुळे कुठलाही निधी नसताना देखील एक स्वखर्चाने गावातल्या नागरिकांना अडचणी भासू नये म्हणून मी स्वखर्चाने त्या पुलाचं काम देखील चालू करून दिलं आहे. गावातून काही प्रमाणात लोक हे ऊसतोडीला जातात, परंतु त्यांना कुठल्याही योजनेचा फायदा मिळाला नाही असं होऊ शकत नाही, कारण त्यांचे जाण्या अगोदरच कागद झेरॉक्स मी माझ्याकडे ठेवून घेतो आणि जर का कोणी नसेल माझ्याकडे एखाद्याचा कागद नसेल तर त्याला फोन लावून कागद त्यांचे डॉक्युमेंट मागून घेतो आणि त्यांना पुरेपूर सगळ्या योजनेचा फायदा मी आतापर्यंत देत आलोय. उदाहरणार्थ कोणाला जर समजा वैयक्तिक शौचालय बांधायचं असेल, त्याचं प्रकरण टाकण्यासाठी, एखाद्याचं घरकुल राहिला असेल त्या प्रस्तावासाठी, एखाद्याचे बांधकाम कामगार नोंदणी म्हणून करायची राहिली असेल त्या प्रस्तावासाठी स्वखर्च आतापर्यंत करत आलेलो करत असताना गावांतर्गत 2-4 विहिरी होत्या ज्या काही दिवसापासून म्हणजे पूर्वी 5-50 वर्षापूर्वी खणलेल्या विहिरी बुजल्या गेल्या असत्या, त्यांना सगळ्या नूतनीकरण किंवा नवीन खंदून सगळ्या विहिरीच्या बाजूला पाण्याची एक हाळ आणि महिलांना कपडे धुण्यासाठी बाजूला वरंडा सगळ्यांना करून दिलेला आहे. ऊसतोडीला लोक गेल्यानंतर वृद्ध लोक घरी राहतात, त्यांना भय वाटू नये म्हणून प्रत्येक पोलवर स्ट्रीट लाईट, म्हणजे मी ज्या दिवसापासून सरपंच पदावर आहे त्या दिवसापासून स्ट्रीट लाईटची सुविधा करून, ज्या दिवशी ग्रामपंचायतला माझी सुरुवात झाली 2012, मला असं वाटलं की माझं काहीतरी या गावासाठी देणं आहे, या लोकांनी मला एक संधी दिली आहे आणि ते ध्येय धोरण लक्षात घेऊन जवळपास 250-300 लोकांचा वृद्ध पेन्शन किंवा विधवा पेन्शन त्या ठिकाणी मी माझ्या स्वखर्चाने करून दिला. त्याचप्रमाणे ज्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर बसलो त्या दिवशी संविधानात्मक गोष्टीची शपथ घेऊन त्या दिवसापासून तर आजपर्यंत कुठल्याही दिवशी ग्रामपंचायतच्या हद्दीत काम बंद ठेवला नाही. काही ना काही या ग्रामपंचायतीमध्ये सतत काम चालूच ठेवलं आहे. सगळं गावातील विकास काम करत असताना पंचायत समिती या ठिकाणी जर एखादा आजूबाजूच्या परिसरातील, उदाहरणार्थ बोटरे, सांगवी, तळुंदे, पाथर्डे कोणीही व्यक्ती त्याला बीडीओकडे अडचण असेल किंवा तहसीलमध्ये अडचण असेल, त्यांना मी माझा उरलेला वेळ त्यांना मी मदत करत आलो आहे. आणि समजा हे सगळे काम आमच्या गावातल्या लोकांकडे येणारे नातेवाईक यांनी पाहिलेले आहे. माझ्या गावाचा विकास हा सगळा बघून परिसरातील लोकांची मागणी अशी आहे की बळीराम भाऊंनी जे कामं केले गावात हे आपल्या गटात झाले पाहिजे आणि ह्या गटाचं नेतृत्व बळीराम भाऊंनी केलं पाहिजे, ही अपेक्षा जवळपास परिसरातील सगळ्याच लोकांची आहे. पक्षाने जर का जबाबदारी दिली तर ती स्वीकारून जसे माझ्या गावात विकास कामं केली त्याप्रमाणे गटात देखील आदरणीय मंगेशदादा यांच्या नेतृत्वात गटात त्याच उत्साहात त्याच उमेदने विकास काम करण्यास मी प्रयत्नशील राहील.